मित्रांनो, खरीप हंगाम सुरू झालेला आहे. खरीप हंगाम सुरू झाल्यानंतर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी पीक विमा भरण्यात आलेला आहे. मात्र पीक विमा भरून झाल्यानंतर पीक पाहणी करणं देखील तितकंच आवश्यक आहे, कारण जर आपल्याला आपला पीक विमाची रक्कम जो प्रीमियर आहे तो जर आपल्याला पाहिजे असेल तर त्यासाठी आपल्याला प्रूफ दाखवणं गरजेचं असतं की आपलं पीक लावलेलं आहे आपल्या शेतामध्ये. त्यासाठी आपण पीक पाहणी नोंदवतो, त्याला आपण पीक पेरा नोंदणी असे. तर महाराष्ट्र सरकारने एक ऑगस्ट पासून पाहणी नोंदणी करण्यासाठी ई PikPahaniApp सुरू केलेला आहे. त्याचा कालावधी दिलेला आहे एक ऑगस्ट ते पंधरा. जाणून घेऊया, पिकांच्या प्रीमियरसाठी आपल्याला शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी खरीप हंगामाची पिकांची माहिती ॲपवरती नोंदवणं महाराष्ट्र सरकारला नोंदवणं अनिवार्य आहे. त्यासाठी हे ॲप गुगल प्ले स्टोअरवरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा जो ॲप आहे आपण गुगल प्ले स्टोअरवरून डायरेक्ट डाउनलोड करू शकतो. त्यासाठी त्याचं नाव आहे, तुम्ही गुगल प्ले स्टोअरला जाऊन ई पीक पाहणी डी सी एस हे ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या, इन्स्टॉल करा व त्यानंतर मोबाईल नंबर टाकून ओ टी पी येईल आणि रजिस्टर करून आपण आपली पीक पाहणी लावू शकतो. पीक पाहणी लावण्यासाठी भरपूर काही उपाय दिलेले आहे, भरपूर काही ऑप्शन्स दिलेले आहेत. जसे की ई पीक पाहणी D C S mobile application download केल्यानंतर तिथे पहिला ऑप्शन आहे महसूल विभाग निवडा, महसूल विभाग निवडायचा, लॉग इन पद्धत निवडा. तर लॉग इन पद्धत मध्ये एक असतो शेतकरी म्हणून लॉग इन करा व दुसरा असतो की सहाय्यक म्हणून लॉग इन करा. सहाय्यक असतो तलाठी. तुम्ही जर शेतकरी आहात तर तुम्ही शेतकरी म्हणून लॉग इन करा, याच्यावरती क्लिक करायचं, तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा, त्याच्यानंतर विभाग निवडायचं, जिल्हा निवडायचा, तालुका निवडायचा, गाव निवडायचं, पहिले नाव, आडनाव किंवा खाते नंबर टाकायचा. खाते नंबर टाकल्यानंतर खातेदार निवडायचं, खातेदार निवड खातेदार निवडायचं. खातेदार निवडल्यानंतर खाते क्रमांक तपासायचं व मोबाईल नोंदणी करणारा मोबाईल नंबर चेक करून घ्यायचा, खातेदार नाव चेक करून घ्यायचं व एक सांकेतांक नंबर असतो तो सांकेतांक नंबर तिथे प्रविष्ट करायचा. त्यानंतर तुम्ही होम पेजवरती येणार. त्यानंतर होम पेज आल्यावरती पिकाची माहिती नोंदवा याच्यावरती क्लिक करायचं. मग परत खाते क्रमांक टाकायचा, गट क्रमांक टाकायचा. त्याच्यानंतर जमिनीचे एकूण क्षेत्रफळ दर्शवेल तुम्हाला, पोट खराबा दर्शवला जाईल. आणि त्यानंतर हंगाम निवडायचा जो आहे खरीप हंगाम. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हेक्टर आर मध्ये दर्शवायचे. पिकाचा वर्ग लिहायचा. एक पीक असेल तर निर्मळ फळ व एक पेक्षा जास्त पीक असेल तर मिश्र फळ, बहु बहुपीक म्हणतो आपण त्याला.
तर तो ऑप्शन निवडायचं. पिकाचा प्रकार निवडल्यानंतर पिकाची झाडांची नावे लिहायची, क्षेत्र भरायचं, जलसिंचनाचे साधन निवडायचे, विहीर, कालवा, ठिबक सिंचन, तुषार सिंचन काय असेल, लागवडीचा दिनांक लिहायचा. पुढे जा याच्यावरती क्लिक करून फोटो काढा. आता महत्वाचं म्हणजे फोटो काढायचे. काही लोक काय करतात की फोटो कॅमेरा झाकून काढतात किंवा मग कोणताही फोटो काढून तुम्हाला तो प्रीमियर घेताना प्रॉब्लेम येऊ शकतो. पिकाचाच फोटो काढायचा. फोटो काढल्यानंतर एक घोषणापत्र येईल, त्याच्यावरती टिक करायचं. सबमिट बटनावरती क्लिक करून आपला फॉर्म पूर्णपणे जमा होईल, पीक पाहणी नोंदली जाईल असं आपण ग्राह्य धरू शकतो. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट असते की पीक पीक पाहणी नोंदवताना अक्षांश व रेखांश असतात. जेव्हा आपण फोटो काढतो तेव्हा अक्षांश आणि रेखांश, त्याला लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड असं म्हणतात. ते इतके महत्वाचे असतात की जर समजा तुमचं एक क्षेत्र आहे, तुम्ही तिथे पीक लावलेलं आहे, पण तुम्ही फोटो काढताना दुसऱ्याचं क्षेत्र असं दाखवलं, तर तुम्ही जेव्हा अक्षांश व रेखांश या क्षेत्राचं वेगळं आहे व या क्षेत्राचं वेगळं आहे, कारण आपण जर एक पाऊल पुढे पण टाकलं तरी अक्षांश आणि रेखांश बदलतो आणि एक पाऊल मागे पण टाकलं तरी अक्षांश आणि रेखांश बदलतो. त्याच्यामुळे फोटो काढताना आपलं जे पीक आहे, आपला जो रान आहे, शेत आहे, तिथे उभं राहूनच फोटो काढायचा, म्हणजे कसं अक्षांश आणि रेखांश तुमच्याच पिकाचा येईल. मित्रांनो, पीक पाहणी नोंदण्याबद्दलची ही माहिती तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. अशीच माहिती प्राप्त करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्ही यूट्यूबवर कोणतेही व्हिडिओ मिस नको करायला. असेच अजून योजनाबद्दल आपल्याला व्हिडिओ टाकायचे आहे. मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.